सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दरम्यान आगामी सण उत्सव हे सुद्धा साजरे होणार आहेत. सध्या महावीर जयंती व हनुमान जयंती सण उत्सव साजरे होणार आहेत. त्या दरम्यानच 26 एप्रिल 2024ला यवतमाळ वाशिम लोकसभा मतदान होणार आहे. अनुषंगानं बाभुळगाव पोलीस विभाग सज्ज झाला आहे. आज दिनांक 20 एप्रिल रोजी पोलीस स्टेशन बाभुळगाव अंतर्गत शहरात आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 तसेच सण उत्सव शांततेत पार पडावे व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता पथसंचलन सादर करण्यात आलं होतं. सदर रूट मार्च 11 वाजता बाभुळगाव पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन हे पथसंचलन गावातील प्रमुख चौकात निघत परत बाभुळगाव पोलीस स्टेशन येथे समारोप करण्यात आलाय. सदर रूट मार्च करता पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील होड, पोलीस उपनिरीक्षक सूरज तेलगोटे, पोलीस उपनिरीक्षक वाघमारे, अंमलदार तसेच राखीव पोलीस दल, दंगल नियंत्रक पथक यात सामील झालं होतं. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद आदिब.